नमस्कार. चांगला vakta बनण्यासाठी काय करावं? चांगलं भाषण आलं पाहिजे, त्यासाठी काय वाचावं, काय ऐकावं आणि काय काय करावं याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. चांगला vakta तर बनायचंय, पण नेमकं वाचू काय, ऐकू काय, असे प्रश्न अनेक लोकांच्या मनामध्ये पडलेले आहेत आणि त्याचं उत्तर देण्यासाठीचा हा व्हिडिओ मी तुमच्या माहितीसाठी देतोय. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण असे नवनवीन व्हिडिओ तुमच्या माहितीचे या यूट्यूब चॅनलवरती देतोय. चला विषयाला सुरुवात करू. चांगला vakta होण्यासाठी नेमकं काय करावं? म्हणजे मला माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात लोकांनी सातत्यानं हा प्रश्न विचारतायत की काय वाचू आणि काय ऐकू <clears throat> आणि नेमकं काय करू आणि नेमकं पुस्तक कुठलं पुस्तक वाचू मला भाषण करता येईल. तर ऐका, एक पुस्तक वाचून vakta होत नाही, एक प्रशिक्षण करून माणूस vakta होता येत नाही, एक कुठलं तरी ऐकून माणूस vakta होत नाही. नुसतं ऐकून vakta होतो का वाचून vakta होतो का, नेमकं काय करावं काय? तर सगळ्या गोष्टी करायच्या. तुम्हाला वक्तृत्वाच्या वाटेनं खूप लांबपर्यंत जायचं असेल तर, थांबायचं नसेल तर वक्तृत्वाच्या वाटेनं जाताना थांबू नका. थांबला तो संपला. म्हणजे कितीही काही लोक म्हणतात ना, नाही मला बोलता येतं, काही लोकांची असतं ना ते, मला बोलता येतं, मला प्रशिक्षणाची गरज नाही. अरे बाबा, वक्तृत्वात कितीही पुढे जाता येतं. थोडं बोलता आलं दोन शब्द पाच मिनिटं दहा मिनिटं म्हणजे तू फार मोठा vakta झालास असं नाही. बोलता येतं ना, पुढचं पाऊल टाक, आणखीन पुढे जा, आणखीन पुढे जा. वक्तृत्वाची वाट ही न संपणारी वाट आहे आणि म्हणून त्या लोकांसाठी प्रशिक्षण आहे ज्या लोकांना वक्तृत्वात पुढे जायचंय, आणखी पुढे जायचंय, किंवा काही लोकांना वक्तृत्व काहीच जमत नाही, थरथर होतं, धडधड होतं, लटलट होतं, वेळेवर आठवत नाही, अगदी शून्य आहेत, काहीच येत नाही, अशा लोकांसाठी प्रशिक्षण असतं. आणि ज्याला जमतं अशा बी लोकांसाठी प्रशिक्षण असतं. चला काय करावं? साधी गोष्ट सांगत, इमारत बांधायची, नुसती वीट असून चालत नाही, नुसतं पाणी असून चालत नाही, नुसतं लोखंड असून चालत नाही, नुसते मिस्त्री असून चालत नाही, नुसती वाळू असून चालत नाही, नुसतं सिमेंट असून चालत नाही. या सगळ्या गोष्टी असाव्या लागतात आणि सगळ्या गोष्टींचं एकत्रित मिक्सर करून तुमची इमारत उभी राहते. तसं वक्तृत्वात कुठलीही एक गोष्ट असून चालत नाही. वाचन असलं पाहिजे, श्रवण असलं पाहिजे, सराव असला पाहिजे, प्रचंड तुमचं ऐकणं झालेलं पाहिजे, बोलण्याचा सराव झालेला पाहिजे, पाठांतर असलं पाहिजे, अभ्यास असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे आणि भाषणाची मांडणी करता आली पाहिजे. भाषण जसं आपण इमारतीचं प्लॅनिंग करतो, सगळ्या गोष्टी झाल्या तुमच्याकडे मिळवल्या, पण प्लॅनिंग कुणी करायचं? कुणाकडून तरी प्लॅन घेतो आणि इमारत बांधतो. तसं तुमच्या भाषणाचा प्लॅनही तुम्ही तयार केला पाहिजे आणि केलेल्या प्लॅननुसार तुमच्या भाषणाचा सराव तुम्ही अनेक वेळा केला पाहिजे, कारण सरावानं माणूस परिपूर्ण होतो. एका भाषणाचा अनेक वेळा सराव झाल्याच्या नंतर त्या भाषणात तुम्ही तरबेज होता, मग दुसरं भाषण, मग तिसरं भाषण. तुमच्या बऱ्याच लोकांची अडचण काय होते, सर आम्हाला कुठेही पाच दहा मिनिटं बोलता आलं पाहिजे, कुठल्याही कार्यक्रमात, असं पटकन द्या. सगळ्या कार्यक्रमात सोबतच बोलता येणं याच्याकडे धावण्यापेक्षा एका कार्यक्रमात दर्जेदार कसं बोलता येईल याच्याकडे लक्ष द्या. माझं ऐका, सगळ्या कार्यक्रमात सोबतच मला बोलता आलं पाहिजे, ती झाली स्टेज डेअरिंग, तो झाला सभाधीटपणा, तुम्ही कुठेही बोलू शकतात. पण सभाधीटपणा आला म्हणजे थांबू नका. झालं मला सगळीकडे बोलता येतं पाच दहा मिनिटं. बरेच लोक म्हणतात ना आम्हाला पाच दहा मिनिटं बोलता येतं, आम्हाला प्रशिक्षणाची गरज नाही. त्यांच्याकडे फक्त सभाधीटपणा असतो, बाकी काहीच नसतं. ना पाठांतर असतं, ना सूत्रबद्धपणे मांडणी असते, ना भाषणाचं प्लॅनिंग असतं. पण ते स्वतःच्या आविर्भावामध्ये असतात की मला येतं, मला जमतं, आणि तेवढ्यावरच थांबतात. म्हणजे सशाच्या आणि कासवाच्या गोष्टीसारखं, मी धावलोय भरपूर, आता झोपतो, आणि कासव येतं मागून निघून जातं. तसं काही लोक भाषण अजिबातच जमत नाही, असे लोक भाषण शिकतातही, त्यांच्या पुढे निघून जातातही, आणि थोडंफार बोलणारे अल्पसंतुष्ट माणसं जागेवरच राहतात. म्हणून मला सांगायचंय, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजे. वाचन असलं पाहिजे, ते सहेतुक असलं पाहिजे. श्रवण असलं पाहिजे, ते सहेतुक असलं पाहिजे. म्हणजे सहेतुक म्हणजे तुमचा हेतू निश्चित करायचा, हे वाचन कुठं कामाला येईल, हे श्रवण कुठं कामाला येईल, आणि वाचलेलं, वेचलेलं, साठवलेलं त्याची मांडणी करा, त्याचा प्लॅन करा. या सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी एकत्र करणं गरजेचं आहे. तुमची जेवढी इमारत, हे बघा, इमारत बांधताना सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या एकत्र आल्या पाहिजे. तसं चांगला वक्ता होताना या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. वाचन, ऐकणं, सराव, मांडणी, मुद्दे काढणं, पाठांतर करणं, या सगळ्या गोष्टी एकत्र केल्या की मग तुम्हाला स्टेजवर तुमचं भाषण इतरांपेक्षा प्रभावी दिसेल. कारण त्यात चारोळ्या येतील, त्यात गोष्टी येतील, त्यात प्रसंग येतील, त्यात वाचलेले काही शब्द येतील, आणि त्याच्यात तुमचा शब्दसाठा प्रचंड वाढलेला दिसेल. तुमची प्रगल्भता, तुमचे वाचन किती आहे हे तुमचं बोलणं दाखवत असतं, तुमचं वक्तृत्व दाखवतं वक्ता किती कसलेला आहे, त्याच्याकडे त्याच्याकडे खरंच प्रगल्भता आहे का, त्याच्यामध्ये खरंच त्याचं वाचन आहे का, त्याचं श्रवण आहे का. हे सगळं तुमचं पाच दहा मिनिटाचं भाषण, तुम्ही तुमच्या भाषणाचं जे तुमचं व्यक्त तुम्ही जे व्यक्त होत आहे त्या व्यक्त होण्यातून तुम्ही कळता लोकांना तुमच्यात काय आहे ते दाखवत असतं. आणि म्हणून सगळ्या गोष्टीचं मिक्सर असणं फार महत्वाचं आहे. चला, आमचं तीन दिवसाचं प्रशिक्षण करायला विसरू नका. आणि वक्तृत्वाची साधना हे खूप मोठं पुस्तक आहे, सगळे भाषणं या पुस्तकात तयार आहेत आणि भरपूर काही आहे. आणि ते नवीनच पुस्तक मागवा, दोन हजार चोवीसच्या नंतरचं, चो दोन हजार तेवीसच्या आतलं पुस्तक मागू नका. दोन हजार चोवीसला नवीन आवृत्ती आली, तीच मागवा. भेटूया आमच्या तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून अथवा पुस्तकाच्या माध्यमातून. धन्यवाद.